सोलापूर : भाजपच्या चिंतन करण्यासाठी बोलावलेल्या बैठकीत राडा. सोलापूरमध्ये भाजपच्या चिंतन बैठकीत राडा झाला आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या अपयशामुळे यावर चिंतन करण्यासाठी भाजपची बैठक बोलावण्यात आली होती. सोलापूरमध्ये तीन लोकसभा मतदारसंघ येतात. यात सोलापूर, माढा, धाराशिव या मतदारसंघाचा समावेश होतो. या तिन्ही मतदारसंघामध्ये भाजपला पराभवाला सामोरे जावे लागले आहे. त्यासाठी भाजपकडून चिंतन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पण बैठकीत नेते पदाधिकाऱ्यांनी चिंतन करण्यापेक्षा एकमेकांवर चिखलफेक केल्याचं पाहायला मिळालं. यातूनच काहीसा गोंधळ बैठकीमध्ये झाला. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरमध्ये भाजपचे खासदार आणि निरीक्षक धनंजय महाडिक यांच्यासमोरच हा गोंधळ झाला आहे. महाडिक यांची सत्ता असलेल्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या संचालकांनी भाजप विरोधात काम केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. मात्र जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी कार्यकर्त्यांना थांबवत वैयक्तिक मत मांडण्यास सांगितलं.